ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारे विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज बेळंकी. आम्ही विद्यार्थ्यांना गुण बघून प्रवेश देत नाही, तर प्रवेश देऊन गुणवंत विद्यार्थी घडवतो. आमची वैशिष्ट्ये: तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक, दर्जेदार शिक्षण, भरपूर सराव, सर्वांना परवडणारी माफक शैक्षणिक फी, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन. 10वी आणि 12वीच्या उज्ज्वल निकालाची यशस्वी परंपरा. इंग्लिश मीडियमचे ज्युनियर, सिनियर KG सह 10वी पर्यंतचे प्रवेश सुरू, तर इयत्ता 11वी आर्ट्स आणि कॉमर्सचे प्रवेशही सुरू. आजच नाव नोंदणी करून आपला प्रवेश निश्चित करा. विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9860006164 आणि 9970695731.
बेळंकी संतोषवाडी येथे वटपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी. अनेक महिलांनी मनोभावे केली वडाच्या झाडाची पूजा. पाहूया आमचे न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट.
हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी. हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी. राकेशरावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
आत्रावळीत पत्रावळी, पत्रावळीत भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, सुखी ठेव आमचा जोडा.
कुंकू लावते ठसठशीत, हळद लावते किंचित, नेताजीरावांचे नाव घेते, नेताजीराव मिळाले पूर्वजन्माचे संचित.
आज बेळंकी संतोषवाडी येथे अनेक महिलांनी मनोभावे वडाची पूजा केली. एकमेकींना हळदी कुंकू वाहून त्यांची ओटी भरण्यात आली, तर काही महिलांनी आनंदाने उखाणे घेण्यात आले. जन्मोजन्मी हाच पती मिळावा असे मनोभावी भावना व्यक्त करण्यात आली. वडाचे आशीर्वाद घेतले व वडाच्या झाडाला जसे दीर्घायुष्य असते तसेच माझ्या पतीलाही दीर्घायुष्य लाभो अशीच भावना काही महिलांनी व्यक्त केली. आधुनिक काळात पर्यावरणाच्या दृष्टीने वडाच्या झाडाला फार मोठे महत्त्व आहे. पाहूया वडाच्या झाडाचे महत्त्व सांगताना सौ मनीषा माळी मॅडम म्हणाल्या.
नमस्कार, मी मनीषा सुनील माळी, राहणार बेळंकी. सर्व महिलांना सर्वप्रथम वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज ज्या महिलांनी वटपौर्णिमे दिवशी आपल्या पतींना दीर्घायुष्य मागितलेलं आहे, तर सर्व महिलांच्या मनातील ही इच्छा सर्वप्रथम पूर्ण होऊ, सर्वांना दीर्घायुष्य लाभो. पुन्हा एकदा सगळ्यांना वटपौर्णिमेच्या शुभेच्छा. आज या वडाच्या झाडाच्या जेवढ्या पारंब्या आहेत, जेवढं वडाच्या झाडाचं दीर्घायुष्य आहे तेवढं दीर्घायुष्य सर्व महिलांना व त्यांच्या पतिदेवांना मिळो अशी मी आज ईश्वरचरणी प्रार्थना करते. वडाच्या झाडाच्या पानांच्यापासून जो मिळणारा जो ऑक्सिजन आहे तो 24 तास आपल्याला ऑक्सिजन मिळतो आहे. त्यामुळं आपण आज वैज्ञानिकदृष्ट्या जर बघितलं तर वडाच्या पारंब्या जितक्या मोठ्या आहेत तितक्या प्रमाणात आपण आज वृक्ष लावले पाहिजेत. एक वृक्ष एक मित्र असं जपलं पाहिजे, तसं झाडं लावली पाहिजे, त्यांचं संगोपन केलं पाहिजे व पर्यावरणाचा जो समतोल आहे तो सर्वांनी व्यवस्थित राखण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज 4 वर्षाच्या पूर्वी जो ऑक्सिजनसाठी जो आपण सर्वप्रथम सगळ्यांना विकत घ्यायला लागायचा, तर निसर्गामध्ये सगळ्यात मोठी दिलेली देणगी जी आहे ती आपल्याला फुकट ऑक्सिजन मिळतो आहे. तर माणसांना फुकट ज्या गोष्टी मिळतात त्याची किंमत कळत नाही. तर मी सगळ्यांना महिलांना आज विनंती करते की आपण सर्वांनी झाडं लावली पाहिजेत, जगवली पाहिजेत, संगोपन केलं पाहिजे, संवर्धन केलं पाहिजे. पर्यावरणाचा ऱ्हास होता कामा नये. सर्वांनी या झाडांना जगवलं पाहिजे आहे. जसं आपण आज आपल्या परिवाराची जोपासना करतो तशी झाडांची जोपासना करून ही वृक्षतोड थांबवून पर्यावरणाचा समतोल व्यवस्थित राखला पाहिजे. पुन्हा एकदा सर्वांना, सर्व महिलांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आणि संकल्प करूया की झाडे लावूया, झाडे जगवूया. धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.